न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा मुळात विषय असा आहे की मी हे जे हॉटेल आहे हे मी चालवायला दिलेलं आहे गुन्हा घडला असं त्यांचं म्हणणं आहे हे सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी यांचं जे म्हणणं आहे त्यावेळेस जे स्कॉड जो आला होता औरंगाबादचा तो, तो सत्तावीस एक दोन हजार पंचवीसला ला आला होता आणि गुन्हा काल दाखल केल्याच्या तुमच्या माध्यमातून तुम्हाला कळालं आणि पोलीस स्टेशन मधून कळालं की काल सात आठ पंचवीस रोजी त्यांनी गुन्हा दाखल केला आठ महिन्यानंतर मुळात हा विषय असा आहे की मी त्यावेळेस त्या सेम डे म्हणजे अठ्ठावीस एकला मी तक्रार केलेली आहे माननीय पोलीस महासंचालक मुंबई आणि पोलीस अधीक्षक क्लास लपत विभाग यांनी त्यावेळेस जे राजपूत आहे फिर्यात दिली त्यांच्या विरुद्ध मी त्यावेळेसच अर्ज दिलाय की यांची यांनी मला त्यावेळेस पन्नास हजार रुपयाची मागणी केली होती आणि त्याच्याबद्दल मी त्यावेळेस पत्र दिलेलं आहे त्यांना त्याची कॉपी तुम्हाला देतो मी त्याच्यानंतर जो विषय आहे की मुळात त्यांचं काय म्हणणं पडलंय की थ्री फेज आहे तीन फेज असतात म्हणले तर तीन फेजमधले एक फेज तुम्ही स्लो केले असं त्यांचं म्हणणं आहे मला टेक्निकल त्यातलं काहीही कळत नाही आणि असं कुठेही चोरी केलेलं नाही आणि पैसे देण्याचं काही कारण नव्हतं म्हणून मी पैसे भरलेले नाही आणि मी कोर्टात गेलेलो आहे त्या संदर्भात ग्राहक माणसात पण गेलेलो आहे आणि विषय असा आहे जर उद्या कोर्टाने निर्णय दिला माझ्या विरोधात तर मी तिथं पैसे भरन ना सात पाच हजार रुपये पर मंथ चोरणं इतके वाईट दिवस तरी आलेले नाहीये कि पाच हजार रुपये ची रोज महिन्याला चोरी करावी एवढे वाईट दिवस माझ्यावर आलेले नाही आमच्या सगळ्या संगणमध्ये चाललेला प्रोग्राम सगळ्या नगर शहराला माहिती नवीन काही त्याच्यामध्ये नाहीये माझं म्हणणं हेच आहे की मुळात मी वीज चोरली आणि कोर्टात तेव्हा न्यायप्रविष्ट बाब आहे कोर्ट निर्णय देईल त्यावेळेस जर कोर्ट म्हटलं तुम्ही सत्तरच्या ऐवजी नाही तुम्ही दोन लाख भरा तीन लाख भरा ते कोर्टाच्या आदेशानुसार भरन मी त्यांनी मुळात काही पंचनामा केलेला नाही मी पत्र दिले त्याच्यानंतर माहितीच्या अधिकारात पण मी माहिती मागवली त्यांनी त्याची माहिती दिलेली नाही मला मी माहितीच्या अधिकारात दिले पत्र तुम्हाला सांगतो आठ चार ला दिलेले आठ चार पंचवीसला त्या पत्राचा अजूनपर्यंत त्यांनी मला नीट हे केलेलं नाही त्याच माहिती माहिती दिलेली नाहीये की या गोष्टीचा पंचनामा केलेला नाही त्यांनी मग का पंचनामा नाही केला तुम्ही जर गुन्हा दाखल खरं तर नियम असा आहे की ज्या दिवशी तुमची रेड होईल तुमचा स्क्वॉड येईल चोरी पकडल्या जाईल त्यावेळेसच तुम्ही त्याची लाईट कट करणं गुन्हा दाखल करणं पैसे वसूल करणं ही प्रोसिजर एक ती असते मग तुम्हाला आठ महिने का लागले गुन्हा दाखल करायला मला हे विचार नाही त्याला कोणतरी अधिकाऱ्यांच्या मागे कोणीतरी राजकीय षडयंत्रच आहे एवढं आठ महिन्यानंतर गुन्हा दाखल का केला तू आणि पाच हजार रुपये महिन्याला पाच हजार महिना एव्हरेज काढला त्यांनी की पाच हजार रुपये महिन्याला चोरी केली आमच्या आजपर्यंत दर महिन्याला मी पैसे भरलेले पंचवीस पंचवीस हजार रुपये महिना बिल भरलेले आणि मग असं असताना मी चोरी कशासाठी करणार आहे आणि गुन्हा दाखल करायचा होता तर त्यांनी एवढा उशिरा का केला आता हे म्हणून ही जास्त मी याच्यावर काय जास्त बोलणार आहे कारण ही बाब न्याय प्रविष्ट आहे आणि न्यायालय जो निर्णय देईल उद्या मला न्यायालय म्हणलं बघ तुम्हाला याची कारवाई करावं लागणार आहे दंड भरावा लागणार आहे किंवा काय करावं लागणार मी तयारी नाही यांच्या यांच्या हुकुमशाहीला मी बळी पाडणार नाही त्यावेळेस त्यांनी पैसे मागणी केली मला त्या राजपूतनी यांचा जो स्कॉडचा प्रमुख आहे जो कालचा फिरेदी राजेंद्र राजपूत यांनी त्यावेळेस ते पैशाची मागणी केली आमच्या मॅनेजरकडे मी नव्हतो त्यावेळेस मी बाहेर होतो आमच्या मॅनेजरकडे पैशाची मागणी केली त्यांनी पैसे न दिल्यामुळे त्यांनी तो केलेले आणि आमचं हेच म्हणणे ना आज पण तुम्हाला एवढ्या वेळ गुन्हा दाखल करायला का लागला आठ महिने आठ महिन्यानंतर तुम्हाला कुठून एवढी एकदम हे आलं सगळ्याच गोष्टी हे आलेल्या आहेत आठ महिने आणि सगळे तुम्हाला काढता येत नाही तुम्हाला मी त्यांचे मी पत्र दिलेले त्याचे कॉके तारीख आहे त्याच्यावर अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस ला पत्र दिलेले त्यांच्या अधीक्षक अभियंत्याला त्याच्यावर काय यांनी कारवाई केलेली काय आहे मागणी आता माझी मागणी काहीच नाही मी ही बाब नाही प्रविष्ट आहे मला न्यायालयावर विश्वास आहे आणि मला माहिती नाही मी चोरी करणार एवढी एवढे किरकोळ चोरी करायचे एवढे वाईट दिवस नाही आलेले की भाऊ एवढे चोऱ्या करून पोट भाराचे एवढी वाईट दिवस नाही आलेली त्याच्यामुळं न्यायालय जे निर्णय देईल तुम्हाला मान्य यांच्यात गुन्हा दाखल करण्याने काय याच्यामुळं मोठं राजकीय यंत्र राजकीय षडयंत्र वाचले गेले त्याच्यामुळे हे चाललेलं आहे आता काय कोण आहे आता कळेल ना ते आता बघा मला एक तर तुमच्या माध्यमातून कळलंय की आता गुन्हा दाखल झालाय मलाच माहित होतो गुन्हा दाखल झालेला आहे आणि मीच आश्चर्यचकित झालो की बहुत आठ महिन्यानंतर गुन्हा दाखल केला आता त्यांनी मला सांगा ना आज नगरमध्ये एवढा स्क्वॉड फिरतो किंवा राज्यभरात स्क्वॉड फिरतो तो, फिर तो।, तो एक सेम डे करतो ना सगळ्या कारवाया हो लाईट कट करणं मीटर उचलून नेणं तुम्हीच मीटर बदलून आणून दिलं च्या लोकांनी मला मीटर आणून दिलेलं बदलून आणि तुम्हीच हे परत हे करता कारवाई हो कार करता काय काय म्हणजे हे तरी सांगण्यावर नाही चाललेलं ठीक आहे माझा न्यायालयावर विश्वास आहे जे होईल मी त्याला हेच करायला तयार आहे अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा